माझं घर मी न दाखवण्याचं हे अजून एक कारण आहे की इतके प्रॉडक्ट्स, म्हणजे लोकांच्याकडे ड्रॉवर्स असतात, माझ्याकडे कपाट आहेत प्रॉडक्ट्स न भरलेले, Makeup न भरलेले.
My God.
हो, हे खूप scary आहे.
No, but त्याच्या ज्या ज्याचे तू निगेटिव्ह रिव्ह्यूज देते की सपोज हे नाही आहे चांगलं और हे जे क्लेम करतात त्या पद्धतीने त्याचे रिझल्ट्स नाही आहेत, तर ते तू स्वतः ट्राय केलेले असतात, तर तुला त्याचे रिॲक्शन्स उठणं वगैरे?
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म. येस, येतं ना. त्याच्यामुळे पहिल्याच ड्रॉवरमध्ये ॲलर्जीचे, रॅशच्या क्रीम्स ठेवले ठेवलेले. मी त्याचं नावही सांगू शकते, जे माझ्या डॉक्टरांनी दिलेत मला.
ओ.
काय करणार, काय फोड येतात.
अच्छा.
खूप सारे मॉइश्चरायझर्स किंवा फेस ऑइल्स किंवा सीरम्स असं क्लेम करतात की ते नॉन कॉमेडोजेनिक आहेत, पण ते लावल्यानंतरच कळतं की फोड आलाय, कारण त्याशिवाय तुम्हाला कळूच शकत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये इतके छुपे इंग्रेडियंट्स असतात ना की ते तुम्हाला पिंपल्स किंवा ॲक्ने देतात. म्हणजे ते ते पण काम करतात, म्हणजे टॅन रिमूव्हल करतील, काय काय इतर सगळ्या बेनिफिट करतात.
हम्म. हम्म.
पण ते समजा एक उदाहरण देते मी, पण त्यांनी सांगितलंय टर्म आहे नॉन कॉमेडोजेनिक. सो कॉमेडोजेनिक म्हणजे याचा अर्थ ते तुम्हाला ॲक्ने किंवा पिंपल देऊ शकतात, पण ते नाहीत असा सरळ क्लेम केलेला असतो. पण लावल्यानंतर कळतं की बॉस यांना पिंपल आहेत, मग तो लपवणे, मग त्याचा का कैक दिवस म्हणजे तो आठवडा असा जातो त्या काळात जर इव्हेंट असेल, कार्यक्रम असेल, अप क्लोज आणि पर्सनल, इतर सगळ्या व्हिडिओजमध्ये ते मस्त दिसतं, मग ते मेकअप न लपवणं काय कर, पर्यायच नाही.
<laughs>